संदीप गायकवाड जो संशयित आरोपी अटक केलेला आहे तो घड्याळ या चिन्हावरती तो आणि त्याची बायको घड्याळ चिन्हावरती निवडून आलेले होते. 2019 साली ते रोहित पवारांचं काम करत होते. 2024 साली ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून घड्याळ पक्षातून तुतारी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, आणि आज तागायत त्याला पक्षातून काढण्यात आलेलं नाही. संदीप गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेस शप गटाचाच आहे, कधीही केव्हाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाही. भारतीय जनता पार्टीने या झालेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये लता संदीप गायकवाड यांना उमेदवारी दिलेली होती. आरोपी मुख्य संशयित जो आहे तो संदीप गायकवाड आहे, तो राष्ट्रवादीत आहे. उमेदवार ज्या होत्या त्या लता संदीप गायकवाड आहेत आणि त्यामुळे असं दिशाभूल करता कामा नये. मीडियाला देखील आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की आमदार रोहित पवार ज्या ज्या वेळेस कोणतंही वक्तव्य ट्विट करतात त्याची खातरजमा करणं आवश्यक आहे, पडताळणी करणं आवश्यक आहे. त्यांच्यावरती असे खोटे बिनबुडाचे आणि बेसुमार आरोप केल्याच्या कारणावरून 3-4 वेळा पोलिसामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. एक तर मुंबईमध्ये पोलिसांना अरेरावी केल्याच्या संदर्भामध्ये त्यांचा गुन्हा दाखल झाला आहे. दुसरा, माणिक कोकाटेंचा कथित व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला, त्या संदर्भामध्ये देखील नाशिक कोर्टाने त्यांना समन जारी केलेला आहे. तिसरा, जे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांचं फ्रॉड आधार कार्ड प्रसिद्ध केले, त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. चौथा, त्यांनी जो काही ठाणे येथे ज्या जमीन मालकाची बाजू घेऊन बिवलकर ज्यांची बाजू घेतली त्यांनीच त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. मला वाटतं मीडियाने 1, 2, 3, 4 अशा पद्धतीच्या गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले असल्यानंतर देखील कोणतीही बातमी प्रसिद्ध करताना जरा खातरजमा करून घेतली पाहिजे, अन्यथा भविष्यामध्ये मीडियाला देखील यासाठी सामोरं जावं लागेल. एवढीच माझी आपल्याला निवेदन आणि सूचक अशी सूचना आहे. याची अंमलबजावणी काय करायची काय नाही करायची त्यापेक्षा असे बिनबुडाचे आरोप करत असताना आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणायचं, शेवटी एका व्यक्तीचा गेलेला आहे आणि तो गेलेला व्यक्ती आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जो कोण दोषी आहे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला शिक्षाही झाली पाहिजे, हीच आमची देखील भूमिका आहे. शेवटी मनुष्य जीव आहे, त्याला कुठलाही पक्ष आणि राजकारणाची किनार लागायला आवश्यकता नाही आणि म्हणूनसाठी बातम्या प्रसिद्ध करत असताना, सनसनाटी निर्माण करत असताना मीडियाच्या माध्यमातून देखील ही गोष्ट खातरजमा आणि पडताळणी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज तागायत संदीप गायकवाड हा मुख्य आरोपी राष्ट्रवादी काँग्रेस शप गटाचा आहे, ते आता आपल्याला पाहायला मिळतंय आणि म्हणूनसाठी आम्ही त्याला उमेदवारी दिली नव्हती, देण्याचा प्रश्नही नाही आणि म्हणूनसाठी ही गोष्ट शेवटी गेलेला आहे, त्याची चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये पोलिसांनी कारवाई केली आहे.
रोहित पवारांबरोबर त्यांचा फोटो पण व्हायरल होतो सध्या सोशल मीडियावर.
मला वाटतं आमदार रोहित पवारांच्या बरोबर त्यांचा फोटो देखील आहे, त्याचबरोबर आदरणीय पवार साहेब देखील व्यासपीठावर असताना त्यांना प्रवेश दिलेला आहे, त्याला त्यांच्या मिसेसला तो देखील फोटो प्रसिद्ध होतोय आणि म्हणून अशा प्रकारची सनसनाटी आणि खोट्या बातम्या प्रसिद्ध करून त्याच्यातून काही प्राप्त होत नाही असं माझं मत आहे. परंतु कोणाला काय करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु मीडियाला मी एवढंच सांगू इच्छितो की खोट्या बातम्या प्रसिद्ध करून त्याच्यातून काही मिळत नाही आणि खोट्या बातम्या प्रसिद्ध करू नये.